ओ देऊ.
ए, हसू नको ना तर इट घालून डोसक्याची फाकुळी करीन. चुती याव का आम्ही इथं इट भरणार रे? उतर ट्रॅक्टरच्या खाली उतरा तुम्ही.
काय?
इथं काम करावं का तुझ्याकडेच बघत बसावं हसालेलं? हा आओ, तुम्ही सकाळ सकाळी ही केलं हो, आम्हाला हॅक केलं तुम्ही सकाळ सकाळी.
वाटीवर नियम म्हणल्यावर म्हणलं काम बंद राहू द्या म्हणलं आज म्हणलं.
कुठला मिस्त्री? कुठला?
तुम्ही वाटीवर नियम म्हणल्या म्हणलं कामाचा विषय कट केला आम्ही.
आम्ही आयुष्यात जागेवर राहतो कधी, रात नाही दिवस जातो.
आता काय करू, एक थापी मारू आणि ह्याचा अगोदर माप काढू, किती कमी आहे बघून पुन्हा समज टाकू.
आता सध्या बघ.
हा.
हा, थापी किती लावावं लागतं?
मिस्त्रीला सांग.
आता अजून ती मोजलंच ना मी थापी किती लावले. तुम्ही या बरं इकडं अगोदर. तुम्ही हुतावर बसून गोळ्या मारू नका.
ते लाईनची घ्यायला.
पाहुणा नवीनच आणला आज.
नाही, नवीनच आहे.
अरे थांबा रे, मला हे मोजू द्या अगोदर. किती भरले त्या काय कळाला मार्ग नाही.
100-150.
लाईन अशी मोजा.
एक तर मला तर मोजू द्या ना तर तुम्ही तर मोजा.
बरं, चार लाईन आहे बघा.
बरोबर आहे का माझं नाही?
बरोबर आहे. कोणतरी एक जणच मोपा.
बस, असं नुसतं मनाचं असतंय, बाकीचं काहीच नसतंय त्याच्यात.
जी करायचं ते करायचं पुन्हा. आलं लक्षात?
दोन 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 20, 22, 23, 24, 25, 25 दोन्ही 50 खालच्या थराच्या झाल्या हो. 50 लक्षात ठेवा आकडा.
हे आता सध्या तुमचा थर बसलाय ते 100चा बसलाय.
3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
तिथलं गेला इथलं.
1 2 3 4 5 6 7 8, 8 त्रिक 24 आणि 30 किती? 54.
54.
54 आणि 54 108, 108 आणि 50.
158.
58.
दोन टाक याच्यातल्या, दोन टाक वर.
158 आले त्या. 158 आणि हे दोन 150 झाल्या, 150 झाल्या मिस्त्री, बरोबर का?
60. 160.
अजून 150 मध्ये टाकायचं, बरोबर आहे मिस्त्री? का अजून एकदा मोजताव तुम्ही?
नाही बघितला, बघितलंच कळते आम्हाला. आमच्या नजरेत पहिले त्या गोष्टी आम्हाला समजा.
त्यांनी नुसतं एकदा असा डोळा मारला तर सगळं कळते त्यांना मिस्त्री म्हणजे.
कसं असतं, मिस्त्रीची नजर, ट्रेलरची नजर ही कधी चुकीची नसते.
त्यांची लाईन एका लाईनीत असते.
आता पुढीच लावा डाब, कॅची टाक आता, कॅची टाक.
मागं मारूच नका, पुढंच घ्या सर.
पाहुणं.
मिस्त्रीचा आहे का नंदू?
ट्रॅक्टर मी चालविणार आहो. दमाने मी चालवितो
चालवा पाहुणं, तुम्ही जेवढं करताल तेवढं आम्हाला चांगलं वाटतं.
ए अरे पटापटा, तुला जेवायला आणलंय का नुसतं?
जा की.
जा की, एक एक इट टाक, खरं टाक.
एक
तुझं एक इट प्रमाण काय असेल ते देतो.
नग नग सांगावं, वाईट सांगू.
तसं नसतंय, काम करायला कधीच माणसानं लाजू नये.
अरे काम केलं तर पोट भरलं का?
अरे भाकर खायला आणि खेळायला लागून तसलं बोलू नको तू कामाचं.
अरे आता मी शेतातलं काम करून वर टाइम साठी इथं कामाला आलेलो, का बसायला आलेलो नव्हतो मी.
पाहुणं.
हा.
गाडी मालक कोण आहे मला तरी सांगा ते मला.
दोघा दोघा तुमच्या बगलत
काय तुमच्या समोरच बसली ती की.
तुमच्या बगलत बसलेले मालक आहे ते.
तुमच्या गावात वीट लागत असेल तर
ए, त्यांच्या वडिलाच्या लय ओळखीच्या पाहुणा आहे ते आपला बादशाह आहे.
सांगा नाही तेवढं तेवढं माल तुमचा आहे की आहे.
मिस्त्री बादशाह आहे ते आपला.
चला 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 चला. अरे तू किती बी हट म्हण कर, कॉपीराईट पडल म्हणून जवळ गाणी लावायलास, लाव.
कार्तिक लावलं का थाराला बरोबर? थाराला लावलं का बरोबर? जमत्या काढावं थर. हा.
पाहुणा लय गडबड करते वा सारखं.
पाहुणा होय, पाहुणे असली.
शेतकरी पोरग म्हणल्यावर काय हो?
असू द्या हो. करावं तेवढं चांगलं आयुष्यात म्हणायचं.
आपल्याला कधी बी लोकांचं चांगलं करावं आपण.
बस.
ए.
कसं बोल बाबा चांगलं.
बघ बघ. हो ना द्या पहिले बॅट बॉल खेळत होतो काय की कॅच द्या तुला.
अरे पहिलेपासून हे काम केलेली आहेत रम्या.
बॅट बॉल खेळत होता का की?
सम्या, सम्या कुठे? तुला ट्रॅक्टर मध्ये न्यायचं नावावर जाताना खरं सांगायला तुला इथं इटा देऊ लाग, तुला चालतच यावं लागेल 3 किलोमीटर. तू पट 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 इटा देऊ लाग इकडं.
फ्रेश माल आहे वरचा आणि पलीकडला आहे.
दोन दोन हिबाळत असला तर हिबाळ जोडून. ए पोरा, इट पडून फुटू दे पण पायाला इजाऊ होता का म्हणे.
रिटर्न तुला इटली बरं लागत ते माहित नाही तुला.
अरे लागून पाय मोडून घेऊ दे, मला काय करायचं आहे? वरी माझं माझं काम मी करायला लागलो.
तो खासाला मागट.
ए.
असं एक एक इट टाकायची म्हणल्यावर दिवसच मावळल.
थोडंच आमचा शब्द आहे. जळकोटचा माल.
पाच पाच ही शेवट एकदा सोरी होय. Nandu More.
काय Nandu More?
ह्यांना सगळं माहिती असते आपल्या. तुम्ही आता एखाद्या दिवस नवीन घेणार असता, ह्यांनी मिस्त्री त्यांना दररोज.
1500 कमी घेतो म्हणजे काय ना काय क्वालिटी असल्याशिवाय कमी क्वालिटीवाला माणूस रुपये बी कमी घेत नाही.
असं लय जण करतात. मिस्त्री धरते.
तुमच्या मालिकाचं म्हणजे आमचा संपर्क साधावा लागतो.
नंदू पाहुणा आलाय.
पाहुणा आलाय.
कोणाच्या घरी आलाय? होय.
हा.
सगळ्याची नाही इथलं सगळ्याच नाही वाटतं का नाही?
ही इटा आहे त्या 1 लाख 2 लाख इटा असलेल्या ट्रॅक्टर मध्ये बसते द्या का तेवढ्या?
आणि आमच्या आई रचून.
अरे, that is that question व्यवस्थित विचारणे.
फोन आलाय.
1500 बिल टाकायला पण
हॅलो ज्ञानू, इथं चुचुलीमध्ये वीट भट्टी
भरपूर पडले की दाम.
सफल का?
जमाले की लागा ह्याला पुन्हा.
बिलावर घ्या आणि पुन्हा नंतर बघा.
अरे आम्ही काय जेवायला बसलो का इथं?
आता झालं 100 एक राहिलं भरायचे. सफल का?
ओक.
घे घे, आहे आहे घरी. किती राहिले? बरं बरं.
आता एकदा पूर्ण करून एकदा टोटल मारू. सम्या बास करतो आता. शेवढं बी केला तर आमच्यासाठी लय भारी केलास तू.
त्याचा आभार मान.
खाली माल
सम्या तसं चांगला रे नंदू.
बघळून आलेला आहे पण लोकांना जास्त दिसणार.
हाय का?
गावातला एकच नंबर माणूस आहे.
कच्ची विटाय म्हणते तो, कच्ची विटाय म्हणते तो.
कामापुरता मामा आहे काय? कामापुरता.
पाटांना खळा पाहुणं.
पडशील की बाबा, का मला परत दवाखान्यात न्यावं लागेल.
थांबा.
नुसतं बघितल्या बघितल्या ओळखी त्याचा Nandu More बघा तुम्ही.
6 8 8
आम्हाला तुमच्या काय
पहिले मागं बी लाईन घेतला
8 8 8 8 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10
अण्णानीच अण्णाला तुम्हाला पैसे द्यायचा तर कमी द्या म्हणलं, पैशाचा विषय नाही. तुम्ही व्यवहारात पहिल्यांदा बोलला म्हणून 7,000 घर बांधला म्हणून पुन्हा एक
11 12.
काय द्यायचं तेवढं
80 8 1 8 8 2 16
कसं पहिल्यांदा बोलून
अतिरिक्त
16 आणि 4 20, ही 100 झाल्या.
पुन्हा बोलायचं नाही. घर बांधायचं
100 ही 300 तिकडं, 300 3
तुम्हाला पैसे द्यायचं द्या म्हणून.
300 कुठं 150.
300 नाही, 100 आणि 150 250 झाल्या. 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28 30 32 34 36 38 40 42
हे पाहुणं पाहुणं अजून 5 50 जास्त घ्या.
नवीन असणारी विषयच नाही.
50 टाका अजून.
42 44 45 46 47 48 49 50.
2 वर्ष झालं.
50 हुए, 50 हुए.
बरोबर क्लिअर झाल्या. एकदा मालकाला बोलवणे, त्यांच्या एकदा नजर खाली घालणे आणि ट्रॅक्टर घेऊन
लाजायचं नाही. हा. निघाणे.
निघणे.
30 माणूस
बांध का आपल्या गावाकडे जाणे आणि
ट्रॅक्टर घेऊन नीट निघणे.
30 माणसं म्हणजे दररोजचं इथं 10,000
तर अशा प्रकारे आपलं आजचं कामकाज पूर्ण झालेलं आहे. आता ट्रॅक्टर चालू करून गावाकडे निघणे.
10,000 बाहेर 10,000 घेऊन येते म्हणजे
विषय क्लिअर.
तक्रार तू चालू आहे बाबा.
आम्ही कामावर पण माझा दिवसच जाईना आज.
आम्हाला
करमच ना झाले, बोलणार माणूस नाही तर कोण.
नाही नाही काय काय कसं असतंय काय लय उद्योग असतात माझ्या मागं.
आपलं कसं आहे, बोललेलं ते ध्यानात जात नाही.
आता तुम्हाला काय सांगणार का, तिथं तुम्हाला काम बघून समजावून सांगणार. तुम्हाला ते थांबावं लागते तुमच्या हाताखाली लेबर घेऊन.
तिथंच.
तिथंच.
जमते.
मला इकडं तर मी इथं, तुम्ही इथं थांबलो, इथे तुम्हाला जमत नाही.
जमत
बाहेरचा गोष्ट तिकडे उद्योग आहे.
जमतंय.
वकिलाचं काम आहे.
असू दे की.
कुंभारी.
असू दे की.
तांबे वकील.
जमते.
एक सांगतो.
माझी गाडी बी आहे बघू.
पेट्रोल पंपाचं आहे, त्या गोष्टी सांगायला कशामुळे पाहुणा तुमचा खरं आयुष्यात बोलतोय, खोटं चालत नाही आणि चालू देणार बी नाही.
बोलत चलते.
हं?
तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. आज मी डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन इटभट्टीवर आलतो बरं का. आणि इटभट्टीवर दगडी कोळशाचा वापर करतात राव. आणि ही दगडी कोळसा शेतामध्ये आर्थिंगसाठी खूप उपयुक्त असते बरं का. आणि लय नाही, फक्त मी ह्याची दोनच खडं आर्थिंगसाठी घेऊन जातोय आणि ती पण आपलं सांगण्याचं कर्तव्य आहे म्हणून आपण सांगतोय बरं का. तर ट्रॅक्टर पण आता भरलेला आहे, इटा पण मध्ये आतमध्ये टाकलेल्या आहे त्या. तर इटभट्टीहून ट्रॅक्टर चालू करून आता आपल्याला निघायचं आहे. तर थोडं मी इटभट्टीचा परिसर दाखवतो. तर ही इटभट्टीचा राखुंड आहे बरं का. ह्याचा वापर इटमध्ये करते ती, कुठनं मागवी ती काय नाही, आपल्याला काय ह्याची माहिती नाही. तिकडं मस्त राव इटा पडलेल्या आहेत त्या, भरपूर इटा पण छापलेल्या आहेत त्या, लय इटा छापलेल्या आहेत त्या. एकदम मस्त वातावरण आहे. इटाचं मार्केट पण भरपूर वाढलेलं आहे. आणि मस्त आपण आता ट्रॅक्टरकडे जातोय. तर कॅमेरामन, ट्रॅक्टरकडे आपण जातोय, तर व्यवस्थितरित्या शूटिंग कशी काढायची हे तुमच्यावर अवलंबून असतं, म्हणून तुम्ही शूटिंग चांगली काढणे याची दक्षता घ्यावी. तर चला, आपण पुढे पुढे जाऊया. चला, आता उशीर करून जमत नाही. नाही, घरी जावं लागतंय. गाणी बंद कर, कॉपीराईट पडते, पडदिनी गाणी गाणी बंद कर. 2च मिनिट जाऊ. ए, उतर की आता खाली, का बघत बसा काय तोंडाला? उतर लवकर.
येतोय पाहुणं, चालू आहे पण.
चालवायला मला येत नाही हो.
हेलिकॉप्टर येतं चालवायला.
बर, नाही हो, तसं म्हणून येईल बी काय नशिबात असल्यावर.
आता तुम्ही बघा.
Bluetooth mode.
आर खाली उतरून काढ Shooting व्यवस्थित.
Paired.
चला.
तर अशा पद्धतीनं आपलं कामकाज झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका.
तरी पाटलाची गाडी निघालेली आहे.
धन्यवाद. तर कॅमेरामन आता बंद करा आणि चला वरी.
चला.